हा एकाच तरी टॅक्स कमी केला आहे मोदी साहेबांनी, म्हणून जरा शाईनची किंमत कमी झाली आहे. आता शाईनची किंमत टॅक्स जी तुम्हाला कमी भरावं लागेल थोडी.
अय वडा की. विकेदा वडा दिलो बरोबर नका.
टॅक्स आणि इन्शुरन्स तुम्हाला फक्त भरावं लागणार आहे.
वडून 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 चला कुस्ती वडून करा वडून.
बाकीचा कार्यक्रम खंडोबा यात्रा काही फटाकीकडे
अय
हात चालवा.
आडवी लावतो नाही.
हात चालवा, हात चालवा.
शाबास! कब्जा घेतला मामा तरंगेनं.
अय पक्को बरा.
विक्रम भोसल्याचा कब्जा घेतला आणि एका सेकंदात
शाबाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
निघून गेला. करा की टाळ्या.
शाबाय.
चड्डी सोडून घ्या, बरोबर आहे.
शाबास!
हा हा.
वडा वडा.
अय किती दमले हा.
हात चालवा. नाही नाही किती दमलंय, चला हात चालवा.
चरण सोलंकर लगेच यायचंय, लगेच लगेच ताबडतोब यायचं.
भावी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रत्येक कुस्तीला 200 रुपये बक्षीस द्या असं सांगितलंय.
चला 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 चला.
माझ्याकडे त्यांचे पैसे आहेत.
हात हात चालवा, हात चालवा.
राजकीय वंचित राहू नये, कारण मोहीन पटेल सारख्या अस्सल हिऱ्याला हरवलंय.
हा.
कुठं आहे राज बाप्पा?
हा. अय दमले वडा.
तुम्ही घ्या बक्षीस. तुमचं नाव सांगा परत एकदा.
हात चालवा, हात चालवा.
चेतन बोधनवर. फार ताकद लावली तुम्ही मागट. अर्जुनाच्या रथाला श्रीकृष्ण बसले की काय असं वाटलं आज. नितीन भोगे मालक, उपसरपंच पिंपळनेर ग्रामपंचायत, रंगोली हॉटेलचे मालक,
अय
3 मिनिटं संपलेले.
युवा उद्योजक यांच्यातर्फे बापू तुम्हाला 200 रुपये.
पुणे सुनील कोटगुंड कोल्हापूर, गौरव सावताडे कंदक, विश्वचरण सोलंकर कोल्हापूर.
अय चला.
कुठली कुस्ती बघायला 1965ला, 75ला, 80ला, 90ला रेडिओवर एखादी
अहो इकडे जाऊन खादा वाडा, तुम्ही तुम्ही वाडा. वडून वडून करा कुस्ती, दमलंय.
अय हा.
बातमी कोल्हापूरच्या आकाशवाणी केंद्रावरती कळायची.
चला बरोबर आहे, चला.
वामन भाऊ कुठं बसले तो? काय भाऊ, किती मोठं पैलवान वामन भाऊ.
आपल्या काढा.
इथून पुढचा माल सर्व 100 किलोच्या पुढचा आहे. जपून बसा,
विकेदा हात चालवा.
जपून बसा तुम्ही ज्याच्या त्याच्या जबाबदारीनं. सुनील कोटगोंड हात वरती आणि सुनील कोटगोंडच्या विरोधात पैलवान
अय हा.
आर्यन माने पुणे.
अय हात चालव विकेदा.
कुस्तीला प्रारंभ.
हो का? हा हा. दिलो बरा नाव विकेदा. हा.
ओंकार विक्रम काशी
हात चालवा.
भारतीय सैन्य दलामध्ये आर्मीमध्ये मागील 8 दिवसापूर्वी जी यादी लागली महाराष्ट्रात,
मागं टाकला, बरोबर आहे,
हा पॉईंट मिळाला.
त्यामध्ये माझ्या गावचा एक पोरगा झालाय बरं.
बरोबर आहे. इकडं असंच असंच असंच.
अरे ब्लू ब्लू दिलाय.
आणि या गावचा एक पोरगा इंडियन आर्मीमध्ये वयाच्या 21व्या वर्षी
एकेदाला दिलाय.
इकडं नळी पट्टी आहे, काय येडा झालाय.
ओंकार विक्रम काशीद. वडील दाढी करणं, कठीण करणं, डोक्याची मालिश करणं ढाणे वाजतात.
हा हा.
अशा कुटुंबातला न्हावी समाजातला पोरगा इंडियन आर्मीच्या सरहद्दीवरती देश रक्षणासाठी खडतर परिश्रम घेऊन गेला.
बरोबर आहे इकडं, बरोबर आहे.
कुठं विक्रम? विक्रम पुढे रे बाळा. संजय डांगे साहेब आखाड्यामध्ये घेऊन येतील विक्रमला, ओंकारला. ओंकार विक्रम काशीद, विक्रमचे चिरंजीव.
अय हा हा. वडा दमलय.
पहाटे 2ला
वडून वडून करा कुस्ती,
हा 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 हात.
उठून रोज 15-20 किलोमीटर, 35 किलोमीटर रोज रनिंग केली.
अय हा.
सरपंच.
साहेब या तुम्ही या लेकराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याची जात करील आभार प्रीत.
अय घ्या. अय हलकीवाले अय अय साईडला कुस्ती कुस्ती. अय चला. अय पोत. अय
बरोबर आहे, बरोबर आहे. हप्ते हप्ते हप्ते.
हा किती मिळा पण. चला.
गुण वसूल केलेला विक्रमनं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नुसता चड्डीला हात लागला तरी गुण जातोय. पॉईंट वरती कुस्ती असल्यानंतर आणि एका कर्तृत्ववान होतगुरु तरुणाचा सत्कार होतोय. हलगीवाले हो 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 हो. ओंकार विक्रम काशी या तरुणाचा सत्कार होतोय सरपंच यात्रा कमिटीच्या तर्फे.
हा चला.
विक्रमचा वडील रोज आपल्या गावातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हात फिरवतोय. आईनंतर एक सलूनवाला असतो, एक न्हावी असतो, तो माणूस दयाळू असतो. त्याच्या हातामध्ये सर्व आपल्या चेहऱ्याचं स्वरूप प्राप्त करण्याचा अधिकार भगवंतानं सोपवलेला आहे. विक्रम काशीद त्याच्या वडिलाचं कौतुक आहे.
अय vada की घेता.
इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than 100 teachers.
हा
बापाचं कौतुक आहे. पिक्चरचा हिरो दिसतो पण डायरेक्टर दिसत नाही.
शाबास. अय
असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर, नजर रोखून नजरेलाही आयुष्याला द्यावे उत्तर.
चला चला चला.
शाबाश. विक्रम मधला आणि मामा मधला महाराष्ट्रातला सर्वात मोठा पैलवान भविष्य काळात असेल. आज इथं लढलेला पैलवान, टाळ्या वाजवा सर्वांनी. भावी पाटील ग्रामपंचायत सदस्य पिंपळनेर ग्रामपंचायत यांच्याकडून कृषी कॉमिटीसाठी 100 रुपयाचं बक्षीस, मी त्यांचा आभार आहे. तिकडे सुनील कोटगोंड वरच लाल लांगीचं पैट्यावरती जी कुस्ती, सुनील कोटगोंड हा जत तालुक्यातला बेळूरचा पोरगा आहे, गंगावेस तालीम कोल्हापूर. अशी कुस्ती चालली आहे. सिंगल निल्सन डावावरती बेळूरचा आणि गंगावेस तालमीचा सुनील कोटगोंड जत, सर्वात शेवटचा मतदारसंघ जत कर्नाटकाच्या जवळचा, त्या गावचं.